नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जी दहावीचा परीक्षा झालेली आहे, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 2025, तर फेब्रुवारी मार्चमध्ये जे झालेले आहे, तर त्या परीक्षेचा निकाल आज दिनांक 13 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता लागणार आहे. त्याच्या संदर्भातलं आलेलं 12 मे 2025 रोजीचं जे पत्रक आहे त्याचा अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तुम्हाला निकाल कशा पद्धतीने पाहता येणार आहे तर ते मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याच्या ऑफिशियल लिंक जे आहे ते मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. दुपारी 1 नंतर तुम्हाला हा निकाल पाहता येणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च 2025मध्ये घेण्यात आलेला माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षेचा निकाल मंगळवार दिनांक 13 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. या संदर्भात पत्रकार परिषद मंगळवारी दिनांक 13 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता राज्य मंडळ कार्यालयाच्या आयोगात आयोजित केलेली आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. दहावीचा निकाल जो आहे तर तो आज म्हणजे 13 मे 2025 रोजी लागणार आहे. तो निकाल पाहण्यासाठी तुम्हाला MKCLची ऑफिशियल वेबसाईट किंवा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची ऑफिशियल वेबसाईट किंवा तुम्हाला जी ऑफिशियल महाराष्ट्र राज्याची वेबसाईट आहे त्याच्यावरनं पाहता येणार आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक जी आहे ते मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावर उपलब्ध करून देते, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर ही होती महाराष्ट्र राज्य पुणे परीक्षा परिषदेअंतर्गत आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.